धडगाव तालुक्यात भारतीय जनता पक्षाने अभूतपूर्व राजकीय शक्ती प्रदर्शन केले माजी आदिवासी विकास मंत्री व आमदार डॉक्टर विजय कुमार गावित यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत तालुक्यातील सहा गावातील ग्रामस्थांनी सामूहिकपणे भाजपमध्ये प्रवेश केला नंदुरबार जिल्ह्याच्या राजकीय इतिहासातील ही पहिलीच वेळ आहे अनेक संपूर्ण गावांनी एकत्रित पक्ष प्रवेश केला असून हे दृश्य खऱ्या अर्थाने राजकीय भूकंप ठरले आहे आज धडगाव तालुक्यातील बोरी गावात आयोजित कार्यक्रमात हा पक्ष प्रवेश पार पडला बोरी चिखली बिलगाव गेंदामाळ सावरे दिगर गुंडान चाफळा या गावातील ग्रामस्थांनी काँग्रेस व शिवसेनेला सोडची टी देत भाजपात प्रवेश केला आहे ही सर्व गावे काँग्रेसचे खासदार गोवाल पाडवी व माजी मंत्री के सी पाडवी आणि आमदार आमशा पाडवी यांच्या प्रभावाखाली होती त्यामुळे हा पक्ष प्रवेश हो या नेत्यांसाठी मोठा धक्का मानला जात आहे पक्ष प्रवेशासाठी शेकडो ग्रामस्थ व महिलांची उपस्थिती होती यावेळी भाजप नंदुरबार तालुका अध्यक्ष दीपक पाटील तालुका अध्यक्ष पिंट्या पावरा सामाजिक कार्यकर्ते सुभाष पावरा भीमसिंग पाडवी भी, माजी नगराध्यक्ष लतीश मोरे ग्रामपंचायत सदस्य रेल्या पावरा सुखलाल पावरा रायसिंग पावरा सीमा पावरा, प्रताप पावरा, गोविंद पावरा, आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते अतिशय डोंगरा भाग असलेल्या त्या धडगाव तालुक्यातील या ठिकाणी पाच ते सहा गावांचे जे दुर्गम भागातले आहे निग्लेक्टेड गावं आहे तेथील काँग्रेसचे पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील त्याचबरोबर शिवसेनेचे असतील अशा विविध पक्षांचे कार्यकर्ते आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे कारण खूप वर्ष या धडगावमध्ये काँग्रेसच्या हातात सत्ता होती इथल्या बेसिक इम्युनिटीज मूलभूत गरजा ज्या पूर्ण करायच्या होत्या ते होऊ शकल्या नाही दुर्दैवानं इथे रस्ते पाणी वीज याच्या सोयी होऊ शकल्या नाही आणि म्हणून इतके वर्ष त्यांनी काँग्रेसबरोबर इथल्या नेत्यांवर श्रद्धा ठेवून त्यांच्याबरोबर प्रामाणिकपणाने राहिले आम्ही पूर्वी त्यांना समजवत होतो पण ते त्यांची अतूट नातं काँग्रेसशी जोडलेलं होतं परंतु आता त्यांना असं वाटायला लागलं की भाजप पक्ष हा आम्हाला मदत करू शकेल आम्हाला जीवनामध्ये उभं राहण्यासाठी त्याचा निश्चित मदत होईल आणि म्हणून ते आज आमच्याबरोबर जुळलेले आहेत आणि प्रामाणिकपणानं त्यांचं हे आमच्याबरोबर येणं आणि पक्षाचं काम करणं हे ते, ते, ते सर्वांना मान्य आहे त्याच्यामध्ये या भागाच्या विकासासाठी सुद्धा मी असेल हिनाताई असेल सुप्रियाताई असेल किंवा कार्यकर्ते हे सर्व या लोकांवर बरोबर घेऊन एक परिवार समजून त्यांचे काम करण्यासाठी कटिबद्ध आहेत निश्चितपणानं त्यांच्या ज्या समस्या अडचणी आहेत पुढच्या काळामध्ये त्यांना काही अडचणी येतील असं होऊ देणार नाही तसं सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही ठरवलं आहे आणि निश्चितपणानं येत्या दोन ते तीन वर्षामध्ये त्यांच्या या भागाच्या समस्या मोठ्या प्रमाणामध्ये सुटलेलं असतील कारण या ठिकाणी पूर्वीचं लक्ष दिलं गेलं असतं तर या ठिकाणी ह्या ज्या समस्या आहे त्या समस्या कधी सुटल्या गेल्या असत्या परंतु पुरेसं लक्ष इथल्या नेत्यांनी न दिल्यामुळे हे प्रश्न या ठिकाणी उद्भवले आहे कारण की मी राजकारणात आल्यापासून या भागातले मूलभूत गरजा असतील त्या आम्ही देण्याच्या सातत्याने प्रयत्न केला निनाताई खासदार झाल्या आणि घरकुलांची योजना या भागामध्ये राबवली पंतप्रधान सडक योजना या भागामध्ये राबवली त्याचबरोबर गॅसची योजना राबवली आणि प्रत्येक घराला वीज ही योजना राबवली तर ह्या योजना राबवत असताना आपण दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे ज्या गावात ज्या समस्या आहेत त्याच्यासाठी मोदी साहेबांनी ज्या योजना बनवल्या ते बोरला पाणी लागलं दोनशे मीटरवर सहजासहजी लागत नाही दोनशे फुटावर सहजासहजी लागत नाही परंतु काही ठिकाणी थोडं जास्तही करतात लोक परंतु काही दिवसांनी ते आटून जातं म्हणून आम्ही हा प्रयत्न करतो आहे एका बाजूला बोर देत असताना नर्मदेवरून त्यांच्या शेतामध्ये आणि पिण्याच्या पाण्याच्या योजना कशा कार्यान्वित करता येतील याचेही आम्ही आराखडे तयार करायला सांगितले आहे तर हे झाले तर सोर्स पक्का राहतो म्हणजे आपल्याला पुन्हा दुसरा नवीन सोर्स शोधण्याची वेळ येत नाही आणि म्हणून त्याच्यासाठी हे सर्व एक ज्या भागात झालं तर मला वाटतं की यांच्या समस्या सुटतील यांच्या जीवनमानामध्ये निश्चित प्रतिनिधी सुलतान पावरा माझा महाराष्ट्र न्यूज तलेगाव